नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कला विश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhanला ओळखले जाते. नुकतंच Tejashree Pradhanने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली आहे. ही मालिका सोडताच तिचे चाहते प्रचंड नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळाले आहे. मालिका सोडताच तेजश्री एका वेगळ्या क्षेत्रात गेली आहे. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तेजश्रीने नुकतेच काही फोटो तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहे. त्या फोटोमध्ये ती आर्मीचे प्रशिक्षण घेताना आपल्याला दिसत आहेत. तेजश्रीचे हे फोटो पाहून तिचे चाहते तिचं कौतुक करताना दिसत आहे. तिने या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की, जन्म अनेक जगले, जेवढे जगता येईल तेवढे जगा. तेजश्रीचे हे फोटो खूप व्हायरल होताना दिसत आहे. तर मंडळी, तेजश्री नुकतीच नाशिक येथील भोसला कॅम्प येथे गेली आहे. तेजश्रीने नुकतीच नाशिक येथील भोसला मिलिटरी कॅम्पला भेट दिली आहे. या कॅम्पमध्ये तिने घोडेस्वारी, नेमबाजी, परेड याचा अविस्मरणीय अनुभव घेतला आहे. याचेच काही फोटो तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहेत. तर मंडळी, तुम्ही तेजश्रीला प्रेमाची गोष्ट या मालिकेत मिस करता का ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.